व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या महिला व बालकल्याण मंत्री महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याविषयी आत्ताच पाच मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना उद्या सकाळी सात वाजता, म्हणजेच बारा जानेवारी रविवारी सकाळी सात वाजता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता एकवीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. उद्या रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरी देखील या पाच बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. अनेक बहिणींना असं वाटत होतं की मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला सातवा हप्ता त्यांना मिळेल, परंतु सरकारनं आश्चर्याचा धक्का देत सुट्टीच्या दिवशीच म्हणजे रविवारीच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. परंतु या दिवशी सुट्टी असल्या कारणानं अनेक बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकणार नाहीत. केवळ पाच बँकांमध्ये उद्या लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता एकवीसशे रुपये जमा होणार आहे. उर्वरित सर्व बँकांमध्ये सोमवारी हे पैसे जमा होतील. ज्या बहिणींचं बँक खातं या पाच बँकांमध्ये असेल अशा बहिणींनी ए टी एम कार्ड वापरून किंवा गुगल पे, फोन पे असे यू पी I वापरून आपले पैसे तात्काळ काढून घ्यावेत असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता या पाच बँका कोणत्या आहेत तर त्यांची लिस्ट प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या, जर तुमचं खातं या पाच बँकांमध्ये असेल आणि तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळाले नाहीत तर तुमचं नाव अपात्रतेच्या यादीत तर नाही ना, हे एकदा नक्की तपासून पहा. कारण सरकारनं लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना अपात्र केलेलं आहे. जवळपास साठ लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. या अपात्र महिला नक्की कोणत्या तर पहा, जर तुम्हाला तुमच्या नावावर शेतजमीन असेल आणि तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे यापूर्वी कधी मिळालेले असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. नमो शेतकरी सन्मान योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. हे सहा हजार रुपये तीन टप्प्यामध्ये वाटप केले जातात. प्रत्येक चार महिन्याला दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. नमो शेतकरी सन्मान योजना ही केंद्र सरकारची एक योजना आहे. जर एखाद्या महिलेच्या नावावर शेतजमीन असेल तर अशा शेतकरी महिलेला देखील हे पैसे मिळतात. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही देखील शेतकरी महिला असाल आणि तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळालेले असतील तर आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. म्हणजेच इथून पुढचे कोणतेही हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. एवढंच नाही तर यापूर्वी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जेवढे पैसे मिळालेले असतील म्हणजे जेवढे हप्ते तुम्हाला तुमच्या बँक खात्यात आलेले आहेत असे सर्व पैसे आता तुम्हाला सरकारला परत करावे लागणार आहेत. म्हणजेच तुमच्याकडून त्या हप्त्यांची वसुली सरकार करणार आहे. तर बघा, उद्या रविवार आहे आणि जर या पाच बँकांमध्ये तुमचं अकाउंट असेल, खातं असेल आणि तरी देखील तुम्हाला एकवीसशे रुपये मिळाले नाहीत तर समजून जा की तुम्ही कोणत्या ना कोणत्या सरकारी योजनेचा लाभ यापूर्वी नक्की घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही एखाद्या शेतीच्या अवजारावर अनुदान मिळवलेलं असेल, म्हणजे एखादा तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केला किंवा एखादा नांगर तुम्ही खरेदी केला, म्हणजेच तुमच्या नावावर जर एखादं शेतीचं अवजार तुम्ही खरेदी केलं असेल की ज्यावर तुम्हाला शासनाकडून सबसिडी मिळालेली आहे, अनुदान मिळालेलं आहे, तर अशा वेळी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता. तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नाही. शिवाय यापूर्वी तुम्हाला जेवढे हप्ते मिळाले त्या सर्वांची वसुली देखील लावली जाणार आहे. आता तिसरी गोष्ट, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना यासारख्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल, ज्याला आपण संजय गांधी पेन्शन असंही म्हणतो, तर अशा वेळी देखील तुम्ही लाडकी बहीणसाठी अपात्र ठरत आहात. निवडणुका झाल्यानंतर शासनानं लाडकी बहीण योजनेचे निकष कठोरपणे राबवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अशा कोणत्याही सरकारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे कोणतेही हप्ते प्राप्त तर होणार नाहीतच, परंतु यापूर्वी तुम्हाला मिळालेले पैसे देखील सरकार वसूल करणार आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिला व बाल कल्याण विभागाने सक्तीने वसुली सुरू केलेली आहे. तेव्हा अशा महिलांना देखील जरी तुमचं बँक अकाउंट या पाच बँकांमध्ये असेल तरी देखील तुम्हाला उद्या पैसे येणार नाहीत. आता आपण जाणून घेऊ की अशा कोणत्या पाच बँका आहेत की ज्यामध्ये उद्या रविवार सुट्टीचा दिवस असून देखील सकाळी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्थात जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. लक्षात घ्या, हा हप्ता पंधराशे किंवा दीड हजार नसून थेट एकवीसशे रुपये असणार आहे. आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके दादा एकनाथ शिंदे यांच्या सततच्या आग्रही मागणीनं सरकारला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला भाग पाडलेला आहे. अन्यथा आपल्या सर्वांना अजूनही तीन ते चार महिने एकवीसशे रुपयांसाठी वाट पाहावी लागली असती. जर तुम्ही एकनाथ दादांना धन्यवाद देऊ इच्छिता तर लगेच कमेंटमध्ये धन्यवाद शिंदे दादा किंवा धन्यवाद शिंदे भाऊ असं नक्की लिहा किंवा फक्त धन्यवाद सुद्धा लिहू शकता. अजून एक छोटीशी विनंती, आता व्हिडिओ संपत आलेला आहे. पाच बँकांची नावं आम्ही सांगत आहोत तेव्हा कृपया व्हिडिओला लगेच लाईक करा. आपण व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला मदत मिळते, प्रोत्साहन मिळतं.
तर बघा, तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेल असं आम्ही समजतो. तर ज्या पाच जिल्ह्यांच्या ज्या पाच बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत त्या पाच बँकांची नावं अशी आहेत. नंबर एक, I P P B म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँक. जर तुम्ही पोस्टाच्या बँकेमध्ये खातं उघडलेलं असेल तर तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण लाडकी बहीण योजनाच नव्हे तर प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे सर्वात प्रथम याच पोस्टाच्या बँकेमध्ये जमा होतात. परंतु पोस्ट पेमेंट बँकेचा एक छोटासा प्रॉब्लेम मात्र कायम चालू आहे, तो म्हणजे या बँकेचे एस एम एस मेसेजेस वेळेवर येत नाहीत आणि म्हणून महिलांना असं वाटतं की त्यांचे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत. अशा वेळी तुम्ही काळजी करू नका. जरी तुम्हाला एस एम एस आला नाही तरी देखील दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी पोस्टात जाऊन तुम्ही तुमच्या बँक बॅलन्सची चौकशी करा. तुमच्या बँक अकाउंटवर एकवीसशे रुपये जमा झालेत की नाही हे तपासून पहा आणि जर जमा झाले असतील तर ताबडतोब हे पैसे काढून घ्या, कारण सध्या अनेक बहिणींच्या बँक खात्यातून पैशांची वसुली सुरू आहे. अशा वेळी जर तुम्ही एखाद्या निकषात अडकलात किंवा एखादा निकष जर तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत तर तुमच्या देखील खात्यातून पैसे वळते करून घेतले जाऊ शकतात. दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. होय, ही महाराष्ट्राची बँक आहे आणि या देखील बँकेमध्ये सर्वात लवकर सरकारी योजनांचे पैसे जमा होतात. मग योजना कोणतीही असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या, नमो शेतकरी सन्मान योजना असू द्या किंवा संजय गांधी निराधार योजना असू द्या, प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये खूप लवकर जमा होतात. उद्या सुट्टीचा दिवस असून देखील या बँकेत तुमचे पैसे जमा होतील. तुम्ही एटीएम कार्डचा वापर करून किंवा फोनपे गुगल पेचा वापर करून आपल्या खात्यात पैसे आले की नाही हे चेक करू शकता. जर पैसे आले असतील तर एटीएम मधून ते लगेच काढून घ्या किंवा फोनपे गुगल पे वापरून हे पैसे आपण आपल्या कुटुंबाच्या खात्यामध्ये वळते करा, जेणेकरून पैशांची वसुली लागणार नाही. तिसरी बँक आहे भारतीय स्टेट बँक म्हणजेच State Bank of India S B I. ही भारतातली सर्वात मोठी सरकारी बँक आहे. या बँकेत देखील सरकारी योजनांचे पैसे खूप लवकर जमा होतात. भारतातली सगळ्यात विश्वासार्ह अशी बँक अशी या बँकेची खाती आहे ख्याती आहे. तर याही बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता, जानेवारीचा हप्ता उद्या जमा होतोय. तुम्ही एटीएम कार्ड वगैरे वापरून त्या ठिकाणी तुमचे पैसे काढून घेऊ शकता. चौथी बँक आहे bank of India, B O I. Bank of इंडियाला सरकारी योजनांसाठी खूप महत्त्वाचं असं स्थान आहे. बघा, बँक ऑफ इंडियामध्ये देखील उद्या पैसे जमा होणार आहेत. तर तुम्ही खात्री पटवण्यासाठी तुमच्या एटीएम एटीएमद्वारे तुमचा बँक बॅलन्स चेक करू शकता किंवा बाकीचे जे आहेत गुगल पे, फोन पे, तर यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. आणि शेवटची व पाचवी बँक आहे H D F C bank. तर बघा, H D F C bank ही एक खाजगी बँक आहे, परंतु सरकारी योजनांमध्ये तिचं योगदान लक्षणीय आहे. जर तुमचं खातं एच डी एफ सी बँकेत असेल तर तुम्हाला देखील उद्या सुट्टीच्या दिवशीच लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर बघा, या होत्या त्या पाच बँका. आता अतिशय महत्त्वाच्या सूचना.
बघा, ज्या ज्या बहिणींच्या नावावर दुसऱ्या सरकारी योजनांचा लाभ आहे त्या सर्व महिला योजनेसाठी अपात्र ठरत आहेत. तेव्हा आधी तुम्ही पात्र आहात की अपात्र हे एकदा नक्की तपासा. दुसरी गोष्ट, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होताच ते ताबडतोब काढून घ्या, कारण सरकारने वसुली प्रक्रिया सुरू केलेली आहे. तिसरी गोष्ट, जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही किमान चोवीस तास वाट पहा, कारण पैसे हे टप्प्याटप्प्याने जमा होतात. सगळ्यांना एकाच वेळी म्हणजे सात वाजता, आठ वाजता सकाळ सकाळ हे पैसे येणार नाहीत, कदाचित दुपार किंवा सायंकाळ सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकते. तेव्हा थोडासा आपला संयम, धीर ठेवावा लागेल. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती, ही अपडेट जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या सर्व बहिणींना, मैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला एकवीसशे रुपये जे मिळणार आहेत तर त्यावर तुम्ही समाधानी आहात का आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले. तर बघा, अ, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.